नमस्कार मंडळी, आजच्या भागात आपले सहर्ष स्वागत. आजची सफर मी घडवणार आहे तुम्हाला कोल्हापुरातल्या एका अद्भुत जागेची. या जागेचे नाव आहे धुण्याची चावी. रंकाळ्यापासून साधारण 100 ते 200 पावलांवरती ही जागा अस्तित्वात आहे. जुन्या काळी बांधलेली ही जागा आपण आता बघूयात काय आहे याचे वैशिष्ट्य. धुण्याची चावी. तर मंडळी, ही आहे जागा धुण्याची चावी या नावाने ओळखली जाणारी. रंकाळ्यापासून 100 ते 200 पावलांवरती आपल्याला ही जागा पाहायला मिळते. रंकाळा टॉवरवरनं इथे पाणी आणलेलं आहे आणि ही जागा सामूहिक कपडे धुणे, सामूहिकरित्या जनावरांना पाणी पाजणे, जनावरांना स्नान घालणे आणि त्यांची निगा राखणे यासाठी ही जागा बांधण्यात आली असे आपल्याला कळते. बरेचसे इथे पाईपलाईन्स आहेत, आपण बघू शकता, जिथून पाणी येते. रंकाळा टॉवरच्या जागेपासून इथे पाईपलाईननी पाणी आणण्यात आले आणि या पाईपलाईनने इथे पाणी सोडण्यात आलेले आहे. रंकाळा टॉवरपासून पाणी इथे पाईपलाईनने आणलेले आहे आणि हा वॉल्व जो आपल्याला दिसतो आहे हा इकडचा मेन वॉल्व आहे. ह्या वॉल्वला चालू केलं की समोर दिसणारे हे जे नळ आहेत तिथे सगळीकडे पाणी सुरू होते असे येथील जाणकारांनी मला सांगितले. आत्ता जो व्हॉल्व आपण बघितला तो चालू केल्यावरती ह्या पाईपलाईनमधनं पाणी या नळांद्वारे किंवा चावीद्वारे बाहेर येते, जेणेकरून लोक इथे पाण्याखाली कपडे धुतात आणि आपले काम पार पाडतात. काय प्लॅनिंग आहे बघा, किती मजबूत पाईपलाईन आहे आपल्याला दिसू शकते आणि हे सबंध कनेक्शनसुद्धा किती छान प्लॅन केलेले आहेत. ओपन भाग आत्ता जो आपण बघितला नळांचा, त्याच्यातनं थोडंसं पुढे आलं की हा एक वेगळा भाग आपल्याला दिसतो. इथे पार्टिशनसारखं दगडी बांधकाम केलेलं आहे. प्रत्येक नळाचं कनेक्शन आहे त्याला कंपार्टमेंटसारखं एक वेगळं बांधकाम बांधून त्याला मजबूती देण्यात आलेली आहे. जुन्या काळातलं हे बांधकाम म्हणजे 1880च्या सुमाराचं हे बांधकाम अजूनही शाबूत आहे आणि ते किती उच्च क्वालिटीचे होते हे आपल्याला दिसते. आजूबाजूच्या परिसरातील काही ज्येष्ठ नागरिकांना मी या संदर्भात विचारले तर त्यांनी सांगितले की ओपन भागात पुरुष आणि या बंदिस्त भागात महिला ह्यांच्यासाठी ही सोय करण्यात आलेली असे समजते. महिलांना प्रायव्हसी देण्यासाठी हे बांधकाम केलेले आहे असे त्यांनी सांगितले. किती छान बांधकाम आहे आणि किती छान प्लॅनिंग आहे.
पार्टिशन किंवा कंपार्टमेंटसारखे केलेले हे बांधकाम आता आपण जवळून बघूयात. थोडंसं मी फिरून आलो आणि आता ह्याचा क्लोजअप घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की किती छान आणि पद्धतशीरपणे हे बांधकाम झालेले आहे. दगडी बांधकामसुद्धा किती मजबूत आहे याचा प्रत्ययसुद्धा आपल्याला दिसतो. किती मस्त कंपार्टमेंट केलेले आहेत आणि प्रायव्हसीसाठी सुद्धा किती छान बांधणी केलेली आहे. दगडी बांधकाम सुंदररित्या केलेले आहे. पार्टिशन असलेले हे भाग आता लांबून कसे दिसतात ते तुम्हाला आता मी दाखवतो. हे बघा, किती छान मांडणी आणि प्लॅनिंग आणि डिझाईन आणि लेआउट सुंदर. सध्या नूतनीकरणाचे काम सुरू असल्यामुळे गेले महिनाभर पाणी सप्लाय बंद ठेवण्यात आलेला आहे, असे इथल्या रहिवाशांनी मला सांगितले. रंकाळा टॉवरजवळ असलेले जावळाच्या गणपतीचे मंदिर, तिथून पुढे 200 पावलांवरती हा परिसर आहे. जमेल तेव्हा अवश्य भेट द्या. आजचा भाग आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटू.